पुणे तिथे काय उणे अशी एक म्हण आहे. आता पुण्यात गुन्हेगारी विश्व वाढताना दिसत आहे. नुकताच कोयत्या गँगची दहशत आता पुण्यामध्ये माजू लागली असतानाच आता पुण्यामध्ये गँगवॉर होण्याची शक्यता आहे. त्याला कारण ठरलेलं आहे शरद मोहोळ याची हत्या. कोण होता शरद मोहोळ? गुन्हेगारी ते राजकारणातील एंट्रीचा थरारक प्रवास आज माझ्यासोबत आपण पाहायचा आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर. मुळशी पॅटर्न चित्रपटाने पुण्यातील गुन्हेगारीचे दर्शन राज्याला झाले. त्याच मुळशी खोऱ्याचा शरद मोहोळ होता. कुख्यात गुंड संदीप मोहोळचा वाहन चालक म्हणून शरद मोहोळ काम करत होता. मात्र संदीप मोहोळचा खून झाला आणि त्यानंतर तोही गुन्हेगार म्हणून नावारूपास आला. शरद मोहोळचे आई वडील शेतकरी आहेत. शरद मोहोळवर हत्या, हत्याचा प्रयत्न, खंडणी, अपहरण सारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. पिंटू मारणे हत्या प्रकरणात त्याला बेड्या ठोकल्या. या प्रकरणात तो जामिनावर बाहेर आला. दासवे गावाचे सरपंच शंकर धिंडले यांचे अपहरण व लुटमार प्रकरणात त्याला पुन्हा अटक झाली. जुलै दोन हजार बावीस मध्ये शरद मोहोळला पुणे जिल्ह्यातून सहा महिन्यासाठी तडीपार करण्यात आले होते. शरद मोहोळवर किमान बारा ते पंधरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. मोहोळ व त्याचा म्होरक्या आलोक भालेराव याच्यावर जून दोन हजार बारा मध्ये इंडियन मुजाहिदीनचा संशयित सदस्य आणि दहशतवादी खटल्यातील संशयित कतील सिद्दीकी याचा येरवडा येथे तुरुंगात गळा दाबून खून केला असल्याचा आरोप ठेवला होता. या गुन्ह्यात मोहोळ आणि भालेराव या दोघांचीही जून दोन हजार एकोणीस मध्ये पुण्यातील न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. तत्पूर्वी जानेवारी दोन हजार दहा मध्ये गुंड किशोर मारणेच्या हत्या प्रकरणी शरद मोहोळचेही नाव होते. दत्तवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या खून प्रकरणात न्यायालयाने त्याला व त्याच्या सहा साथीदारांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मात्र या शिक्षेविरोधात त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये उच्च न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला. गुन्हेगारी करणाऱ्या शरद मोहोळला राजकारणाचे वेध लागले होते. त्यांनी आपली प्रतिमा निर्मिती करण्यासाठी समाजकारण सुरू केले व समाजकारणातून राजकारणाकडे वळण घेतले होते. सामाजिक कार्यक्रमात सुद्धा तो दिसत होता. शरद मोहोळच्या पत्नी स्वाती यांनी भाजपात प्रवेश केला होता. शहरातील अनेक सामाजिक उपक्रमामध्ये हे जोडपे दिसले होते. तत्पूर्वी कतील सिद्दीकीचा खुनानंतर तो छोटा राजनप्रमाणे हिंदुत्ववादी डॉन असल्याचं सांगत होता. त्यानंतर तो हिंदुत्ववादी संघटनेच्या व्यासपीठावर कार्यक्रमात दिसत होता. मात्र राजकारणातील प्रमुख प्रवाहात येण्यापूर्वीच त्याचा दिवसाढवळ्या गेम झाला आहे. पुण्यातील गँगवार गेल्या काही वर्षात चांगले शांत झालेले पाहायला मिळाले होते. अगदी एखादा दुसरी घटना, तीही जुनी पुराणी आणि त्यातही जुनं प्रकरण असल्यानंतर काही घटना घडल्या, परंतु गँगवारमधून खुनाची घटना गेल्या सहा वर्षात पुण्यात घडली नव्हती.
सहा वर्षापूर्वी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी जनता वसाहतीमधील गुंड निलेश वाडकर आणि चॉकलेट सुन्या उर्फ सुनील डोकेफोडे यांच्यात वाद होते. या दोन टोळ्यांमधील वादातून तडीपार असताना देखील चॉकलेट सुन्या याने निलेश वाडकर यांचा अत्यंत निर्घृणपणे जनता वसाहतीच्या डोंगरावर निलेश वाडकरचा खून केला होता. कोयते आणि गोळ्या झाडून त्याचाही निर्दयीपणे खून करण्यात आला होता. त्यानंतर देखील शहरातील चांगलीच खळबळ उडाली होती. तेव्हापासून पुण्यातील टोळीयुद्ध तसेच टोळी प्रमुख आणि गुन्हेगारांचे खून हे थंडावलेले होते. त्यानंतर मात्र आता पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एका गँगस्टरचा खून झालेला आहे. आता ही गँगस्टर पुन्हा गँगवॉर करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत आहात तिचा जागर.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.